कापू.
हम्म.
हे काय बगड कालवणाला, हे बगड आहेत ना, हे कालवणाला. आणि आता हे कापणार ते. हे बघा, सुकं खोबरं, कांदा, कोथमीर, मिरची आणि आलं हे सुकं वाटण मी घेतलेलं आहे. चला, हे बघा माझ्या आईच्या पद्धतीतलं कुप्याचं बगडाचं आंबट. हे बघा, तेल टाकलं मी आणि हा लसूण. हे माझ्या आईच्या पद्धतीतले आहे. माझी आई नाही आता, वारली आहे, पण ती बनवायची कुप्याचं बगड आणायची आणि ना त्याचं आंबट बनवायची. तर तर आज त्याच पद्धतीचं मी तुम्हाला कालवण दाखवते कुप्याचं. बघा, लसूण मस्त असं शिजून घ्यायचा. आणि हे बघा बघा, हे बघा, हे छोटे छोटे कुपे होते, जवळजवळ चार कुपे होते, तर त्याचीच ही सगळी बगडं आहेत. हळद टाकली, आगरी मसाला, हे बगडं टाकले. सगळी बगडच आहे याच्यात, बाव काय नाही. तर याचं कालवण ना खूप छान होते कुप्याच्या बगडाचं. आणि याला कच्चं टोमॅटो वापरलं ना तर अजून खूप छान होतं. माझ्याकडे नाही आहे कच्चं टोमॅटो, मी कोकम वापरणार आहे.
आणि कांदा खोबरा कोथमीर हे वाटण हे सगळं नाही टाकणार आहे, थोडंसंच टाकणार. हे टाकलं वाटण. गाईज ना छान होते कुप्याचं बगड, तुम्ही आणलं ना तर तो खूप छान होते, खायला खूप मस्त लागते. त्यात लगेच मी मीठ टाकते. आणि हे बघा असं कोकम टाकते. मस्त आंबूट आंबूट छान होतं कालवण. आता माझ्याकडे कच्चे टोमॅटो नाही आहेत, तर कच्चं टोमॅटो पण तुम्ही टाकलं ना तरी मस्त कालवण होतं. आणि याला वाटण ना कांदा खोबऱ्याचं लावायचं, पण मटणाला कसं लावतो असं ह्याला ना हे वाटण लावायचं कांदा खोबरा, तो खूप छान होतो. तर हे बघा आंबट रेडी आहे कुप्याचं बगडाचं कालवण.